काही वॉरियर्सनी प्रश्न विचारले की मॅम, लॉ ऑफ अट्रॅक्शन हा खूप लोकांच्या बाबतीत काम करतो, तुम्ही सुद्धा म्हणतात की लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनवरची खूप सगळी उदाहरणं पाहिली, कारण तुम्ही हे सांगितलं होतं की जर एखादी गोष्ट आपल्याला जमत नसेल किंवा आपल्याला जर वाटत असेल की ही कशी होईल, तर अशा व्यक्तीला पहा की ज्या व्यक्तीने हे करून दाखवलं. सगळ्या गोष्टी पाहिल्या, पण माझ्या बाबतीत मात्र लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करत नाही आहे, कारण मला माझ्या लाईफमध्ये जे हवं आहे त्याच्या उलटच सगळं काही घडतंय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दलचा एक असा पॉईंट देऊन जाईल जो कदाचित तुम्ही याच्यापूर्वी त्याच्याबद्दल कधी विचार केला नसेल, पण ती एक गोष्ट जर तुमच्या लक्षात आली की एक्झॅक्टली काय चुकते, म्हणजे सगळे जे टेक्निक्स आहेत ते फॉलो करून पाहिले, सगळ्या मेथड्स फॉलो केल्या, कितीतरी प्रॅक्टिकल्स केले, बऱ्याच गोष्टी केल्या, पण नाही वर्क करत आहे माझ्या बाबतीत, माझ्या मनाविरुद्ध सगळ्या गोष्टी घडत आहेत, तर हे असं का होत असेल? तो एक पॉईंट समजला की लाईफ सेटल आहे तुमची, ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजचा हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांनी ऑलरेडी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे सेशन्स जे झालेले आहेत ते पाहिलेत आणि ते फॉलो करायला सुरुवात केली आहे. बऱ्याचशा गोष्टी पॉझिटिव्ह त्याच्यानंतर घडत पण आहेत, पण काही जणांचं म्हणणं आहे की मॅम खूप सगळ्या गोष्टी ट्राय करून पाहिल्या पण एक्झॅक्टली वर्क नाही करत. याच्यातला जो तिसरा पॉईंट असणार आहे तो ॲक्च्युली तुमची कुठलीही इच्छा पूर्ण न होण्यापाठीमागचं मेन रिझन असू शकतं, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. पण त्याच्या आधी दोन पॉईंट्स जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते तुम्हाला समजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर मी हे तुम्हाला आधी पण सांगितले की जर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करत असाल किंवा लाईफमध्ये काहीतरी तुम्हाला हवं आहे याच्याबद्दल विचार करत असाल, तर सगळ्यात पहिल्यांदा तर मनामध्ये जे डाऊट असतात ना की हे असं होईल का, ते डाऊट्स काढून टाका. कारण जर तुम्ही डाऊट्ससोबत एखादी इच्छा करत असाल तर ऑब्व्हियसली हे डाऊट्स जे आहेत ते तुमची इच्छा पूर्ण होऊ देणार नाहीत. एक साधं सिंपल उदाहरण देते. एखाद्या लहान बाळाने जर आपल्या आईवडिलांकडे एखाद्या गोष्टीसाठी हट्ट केला तर त्याला ती गोष्ट मिळतेच, हे आपल्याला माहिती आहे. कशी मिळते ती गोष्ट? समजा एखाद्या लहान बाळाने असं म्हटलं आईला किंवा बाबांना की मला उद्या ही ही गोष्ट पाहिजे, कुठलीही एक गोष्ट, मे बी एखादी गेम हवी आहे, एखादं बुक हवं आहे किंवा एखादं खेळणं हवं आहे. आणि जर त्याचे आई-बाबा त्याला असं म्हटले की हां ठीक आहे, मी तुला हे उद्या देईन किंवा हे मी तुला परवा देईन किंवा हे मी तुला यात्रेत देईन, अशा पद्धतीने जर त्या बाळाला सांगितलं तर ते जे लहान मूल असतं ते त्याच्यानंतर झोपून जातं किंवा त्याच्या त्याच्या कामामध्ये ते गुंतून जातं, त्याच्या त्याच्या खेळण्यामध्ये ते गुंतून जातं. पण त्याला हा विश्वास असतो की आई म्हणाली आहे किंवा बाबा म्हणाले तर ती गोष्ट मला मिळणारच आहे, आणि याचा परिणाम असा होतो की ती गोष्ट त्याला मिळतेच. सो एखादं लहान मूल जसं निरागस असतं ना, तितक्या निरागसपणे तुम्हाला इच्छा व्यक्त करता आली पाहिजे युनिव्हर्सकडे. तुम्हाला जे हवंय ते पेपरवरती लिहा, वॉटर टेक्निक जी आहे ती फॉलो करा, युनिव्हर्सला सांगून टाका आणि ते तुम्हाला मिळणार आहे हा विश्वास ठेवा आणि तुमचं तुमचं काम करत राहा. ती गोष्ट डेफिनेटली तुमच्याकडे येते. पण तुम्ही जर त्याच्यावरती डाऊट घेत असाल, उदाहरणार्थ तुम्हाला एखादी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये कशा पद्धतीने हवी हे तुम्हाला कम्प्लिटली माहिती आहे, पण तुम्ही विचार करताना मात्र असे विचार करते असं नाही झालं तर, याच्या उलटच झालं तर, मग ही गोष्ट मला नको आहे माझ्या लाईफमध्ये पण तीच घडली तर. म्हणजे तुम्हाला जे तुमच्या लाईफमध्ये नको आहे तुम्ही त्याच गोष्टीचा सर्वाधिक कालावधीसाठी विचार करताय. ठीक आहे. आणि सायन्समध्ये या बऱ्याचशा गोष्टी प्रूव्ह आहेत. इव्हन आपल्या बॉडीशी रिलेटेड जे पण आपल्याला डिसिजेस होतात, जे पण आपल्याला आजार होतात, त्यातले कितीतरी आजार असे असतात जे केवळ आणि केवळ आपल्या विचारांनी होतात. आणि विचारांनी जर आजार निर्माण होत असतील तर अर्थात विचारांनी ते बरे पण होतात, फक्त आपल्याला ते समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेला पण तुम्ही एखादी इच्छा व्यक्त करताय तर त्याच्यावरती डाऊट घेऊ नका, ती गोष्ट आपल्याला मिळणार आहे हा विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यासोबत तुम्ही इमोशनली कनेक्ट असणं गरजेचं आहे. जसं मी आता तुम्हाला एखाद्या लहान मुलाचं उदाहरण दिलं, ज्या वेळेला त्याचे आई-वडील त्याला असं म्हणतात की तुला ही गोष्ट आम्ही देऊ, त्यावेळेला ते या विश्वासासोबत तर झोपतं किंवा खेळायला जातं की हा मला ही गोष्ट मिळणार आहे, पण त्याच्यासोबत त्याला त्या इमोशन्ससुद्धा, त्या फिलिंग्ससुद्धा ज्या असतात त्या एक्सपिरियन्स करायला ते बाळ सुरुवात करतं, ते लहान मूल सुरुवात करतं. जसं की जर त्याने आईवडिलांकडे एखादं खेळणं मागितलं असेल तर ते ज्यावेळेला बाहेर जाईल त्याच्या मित्रमैत्रिणींसोबत खेळायला, तर ते लहान बाळ जे असेल, ते लहान मूल जे असेल ते जाऊन मित्रमैत्रिणींना सांगेल, अरे तुला माहिती का माझे बाबा मला हे हे घेऊन देणार आहेत, मग मी किती मज्जा करणार आहे, मग आपण असं खेळूया तसं खेळूया. ते ॲक्च्युली ती गोष्ट जी आहे ती इमॅजिन करतात आणि त्याचे इमोशन्स असतात, तो जो फील असतो तो त्यावेळेला एक्सपिरियन्स करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये गोष्टी त्यांना जशा हव्यात तशा घडतात. पण तुम्ही याच्या उलट जर करत असाल तर ऑब्व्हियसली गोष्टी त्याच्या उलट घडतील. आणि आता येतो तिसरा मुद्दा, ज्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलले होते की हा मुद्दा जर समजला तर लाईफ सेटल आहे. कारण एक खूप सुंदर उदाहरण मी याच्या बाबतीत ऐकलं की बऱ्याचदा आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात, आपण सगळे जे काही लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल ज्या काही गोष्टी ऐकलेल्या असतात, जे रूल्स असतात ते प्रॉपरली फॉलो करत असतो, ते टेक्निक्स आपण प्रॉपरली फॉलो करत असतो, पण काहीतरी एक अशी गोष्ट असते जे आपल्या नाही लक्षात येत की हे असं का होतंय. म्हणजे मी सगळं फॉलो करून, मी विश्वास पण ठेवलाय, मी इमोशन्ससोबत पण कनेक्टेड आहे, पण तरीसुद्धा माझ्या लाईफमध्ये मला जशा हव्यात ना तशा गोष्टी नाही घडत आहेत. आणि त्याच्या पाठीमागे रिझन असतं ते म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे जे आहे त्याच्यासाठी कुठेतरी थोडीशी, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे त्याच्यासाठी तुम्ही जागा रिकामी करणं गरजेचं असतं. आणि याचं मी खूप सुंदर एक उदाहरण दिलेलं होतं की समजा तुमच्याकडे तुम्ही काही नवीन कपडे घेतलेत आणि तुम्ही विचार करताय की मला हे कपडे माझ्या कपाटामध्ये छानपणे ठेवायचे आहेत, पण तुमच्याकडे ऑलरेडी इतके कपडे होते की तुमचं कपाट भरलेलं आहे, तर तुम्हाला नवीन कपडे ठेवण्यासाठी तिथे जागा नाही होणार.
त्याच्यासाठी तुम्हाला ते कपाट आधी रिकामं करावं लागेल आणि मग तुम्ही ते तिथे ठेवाल. पण याच्याशीच रिलेटेड दुसरा एक मुद्दा आहे, तो खूप सुंदर उदाहरण मी ऐकलं परवा एका व्हिडिओमध्ये, एका इंटरव्ह्यूमध्ये, पॉडकास्टमध्ये ॲक्च्युली, की त्यांनी असं सांगितलं की समजा तुमच्याकडे एक बकेट आहे, ठीक आहे, ही बकेट नाही आहे, हे एक भांडं आहे, ठीक आहे. या भांड्यामध्ये समजा याची कॅपॅसिटी आहे 10 लिटरची, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की याच्यामध्ये, या बकेटमध्ये तुम्हाला दूध ठेवायचं आहे. म्हणजे दूध एक अशी गोष्ट आहे, असा पदार्थ आहे की जो चांगला आहे, म्हणजे अगदी प्युअर दूध आहे आणि ते तुम्हाला याच्यामध्ये ठेवायचं आहे. पण ॲक्च्युली झालंय काय ना, याच्यामध्ये ऑलरेडी 2 लिटर जे आहे तो चिखल आहे किंवा गढूळ पाणी आहे. तुम्हाला काय वाटतंय की या माझ्याकडे जी बकेट आहे, माझ्याकडे जे भांडं आहे ते पूर्णपणे शुद्ध दुधाने, स्वच्छ दुधाने भरलेलं असायला पाहिजे. पण तुमच्याकडे जे भांडं आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी 2 लिटर जो आहे तो चिखल आहे, ठीक आहे, 2 किलो 2 लिटर जे काही असेल ते असं गढूळ पाणी आहे 2 लिटर समजा. आता तुम्ही काय करताय, जे तुम्हाला 10 लिटरची अपेक्षा आहे, 10 लिटर चांगल्या दुधाची, तुम्ही काय केलं, या 10 लिटरमधलं जर समजा 2 लिटर याच्यामध्ये दूध ओतलं, ठीक आहे, 2 लिटर तुम्ही याच्यामध्ये दूध ओतलं. आता काय झालं, 2 लिटर स्वच्छ दूध आणि 2 लिटर चिखल किंवा गढूळ पाणी असं झालं का? नाही. तुमची जी बकेट आहे आता ती 4 लिटर भरली आहे फक्त चिखलाने किंवा गढूळ पाण्याने, कारण तुम्ही जे 2 लिटर चांगलं असं दूध त्याच्यामध्ये ओतले ते ऑलरेडी गढूळ होऊन गेलं, कारण खाली इथे 2 लिटर जे आहे हा सगळा गाळच आहे, इथे गढूळ पाणी आहे किंवा इथे चिखल आहे. आता तुम्हाला वाटलं की नाही यार असं का होते, मला खरंच दूध पाहिजे, तुमची फार प्रचंड इच्छा आहे, तुम्ही म्हणताय कदाचित माझं ओतताना चुकलं असेल, तुम्ही आणखी प्रॉपर वेने 2 लिटर दूध त्याच्यामध्ये ओतलं, आता काय होईल, 6 लिटर गढूळ पाणी किंवा 6 लिटर चिखल तुमच्याकडे तयार होईल. आणि तुम्ही 10 लिटर जरी ओतायला गेलात तरीसुद्धा 2 लिटर बाजूला सांडणार आहे आणि उरलेलं जे असेल ते परत गढूळ पाणी किंवा चिखलच राहणार आहे. रिझन, इथे 2 लिटर जे आहे ती पहिल्यांदा घाण साचलेली आहे. जर तुम्ही ही 2 लिटरवाली घाण साफ नाही केली, ही बकेट, हे भांडं तुम्ही स्वच्छ नाही केलं, तर तुम्ही त्याच्यामध्ये कितीही चांगलं दूध ओता ते खराबच होत जाणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की कितीही मोठं दुधाचं पातेलं असू द्यात, कितीही जास्त क्वांटिटीमध्ये दूध असू द्यात, त्याच्यामध्ये काही थेंब जर लिंबाचे टाकले तर ते दूध नासण्यासाठी इनफ असतात. सेम आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये कुठेतरी मे बी पास्टमध्ये, लहानपणी किंवा अगदी रिसेंटली असे काही आपल्या मनावरती झालेले घाव असतात की जे भरून आलेले नसतात. अशा काही इमोशन्स असतात ज्या अतिशय निगेटिव्ह आहेत. फॉर एक्झाम्पल, इन्सेक्युअर वाटणं असेल, सेल्फ कॉन्फिडन्स नसणं असेल, स्वतःबद्दलचीच एक कमीपणाची भावना असते की यार मी कुठल्याच, म्हणजे कोणीतरी बोललेलं असतं फॅमिलीमध्ये की तू काही कामाची नाही आहेस, तुझ्याकडून काहीच होऊ शकत नाही, तू लाईफमध्ये काहीच अचीव करू शकत नाही. आणि ह्या ज्या निगेटिव्ह भावना असतात याने आपलं मन इतकं भरलेलं असतं की मग तुम्ही कितीही हजारो गोष्टी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह टाकायला गेलात तरीसुद्धा त्या आपण म्हणजे सगळी लाईफ जी आहे आपली ती पॉझिटिव्ह नाही करू शकत, कारण या निगेटिव्ह इमोशन्स कधीच तुम्हाला कम्प्लिटली पॉझिटिव्ह होऊ देत नाहीत. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? या निगेटिव्ह इमोशन्स काढायला पाहिजेत, पण ते घाव इतके जबरदस्त असतात की त्या जखमा भरून येत नाहीत आणि आपल्याला असं वाटत असतं की त्या कधीच भरून येणार नाहीत. मग याच्यासाठी काय करायचं? जर तुम्ही खरंच अशा सिच्युएशनमध्ये असाल की एखादी पास्टमधली अतिशय बॅड अशी मेमरी आहे, ती काही करता तुम्हाला मनातून नाही काढता येते, तर त्या मेमरीबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा की असा असा एक प्रसंग आहे आणि तो प्रसंग मला फार त्रास देतो अजूनही आणि त्याच्यामुळे मला पुढे नाही जाता येते, किंवा ती गोष्ट इतकी त्रासदायक आहे की जरी मला समजते की नवीन गोष्टी आहेत, मी नव्याने लाईफ सुरू करायला पाहिजे किंवा मी लाईफमध्ये नवीन गोष्टी एक्सेप्ट करायला पाहिजेत, पण ती एक गोष्ट माझी अख्खी लाईफ खराब करत चालली आहे, तर डेफिनेटली कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येईन. आणि आधी मला सांगा की खरंच तुमच्याकडे जी बकेट आहे किंवा भांडे त्याच्यामध्ये 2 लिटर चिखल किंवा गढूळ पाणी आहे का? असेल तर हो म्हणून कमेंटमध्ये एस किंवा हो असं टाईप करा. मग आता काय करायचं, हे साफ करायचं आहे ना, सगळ्यात बेस्ट वे आणि पहिला वे असतो तो म्हणजे फॉरगिव्ह करा, माफ करायला शिका. ते स्वतःला असेल, मे बी एखादा गिल्ट असेल तुमच्या मनामध्ये की माझ्याकडून ही ही चूक झालेली आहे, किंवा एखादा रिग्रेट असेल. मी त्याच पॉडकास्टमध्ये ना रिग्रेट आणि गिल्ट या दोन्हीमधला एक खूप छान डिफरन्स समजून घेतला. रिग्रेट काय असतो माहिती आहे, की एखादी गोष्ट मी करायला पाहिजे होती याचं खूप वाईट वाटतं की मी एखादी गोष्ट करायला पाहिजे होती पण मी ती नाही केली, याचं वाईट वाटणं तो असतो रिग्रेट, पश्चाताप. पण त्याचबरोबर दुसरी भावना त्याला जोडून काय येते की ठीक आहे मी हे नाही केलं ना तर मी हे करेन, ठीक आहे, म्हणजे त्याला एक ऑप्शन तुम्ही शोधतात किंवा त्याच्यासाठी एक मार्ग शोधतात. पण गिल्ट काय असतो माहिती आहे की अरे माझ्याकडून हे असं झालंय, आता ते होऊन गेले आणि तुम्ही तेच घेऊन बसलात, तो असतो गिल्ट. मग याच्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. आणि जेव्हा त्या फिलिंग्समधून तुम्ही बाहेर याल, त्या निगेटिव्ह इमोशन्समधून बाहेर याल, त्यावेळेला लाईफमध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह गोष्टी उरतील. आणि मग तुमच्याकडे जे भांडं असेल त्याच्यामध्ये 10 लिटर स्वच्छ दूध असेल आणि मग या ज्या पॉझिटिव्ह इमोशन्स तुम्ही टाकताय, या पॉझिटिव्ह इमोशन्स तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मदत करतील, युनिव्हर्स तुम्हाला हेल्प करेल आणि मग लॉ ऑफ अट्रॅक्शन तुमच्या लाईफमध्ये 100% काम करेल. सो तुम्ही असे कुठे स्टक झाला असाल तर जसं मी आधीच सांगितलं, कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्याच्यावरचं सोल्युशन मी डेफिनेटली घेऊन येईन. आणि हे मी फक्त याच्या जोरावरती बोलत नाही की एक चॅनल आहे आणि सबस्क्रायबर्स आहेत. आयुष्याने खूप काही शिकवले, आजूबाजूच्या लोकांकडून खूप काही शिकते आणि माझ्या फॅमिलीमध्ये किंवा माझ्या लाईफमध्ये असणारे जे लोक आहेत त्यांनी जे काही त्यांच्या लाईफमध्ये अनुभवलेलं आहे ते ऐकून किंवा थोडीफार पुस्तकं वाचून जे काही मला समजलं ते फक्त तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करते.
आता या झाल्या पहिल्या तीन गोष्टी की डाऊट्स आहेत, ठीक आहे, ते डाऊट्स कसे कमी करता येतील आणि डाऊट्ससोबत जर जगाल तर लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करणार आहे. इमोशन्ससोबत जगाल, जे हवं आहे ते झाले असं समजून किंवा ती गोष्ट मिळाल्यानंतरचा जो आनंद आहे तो जर आत्ता तुम्ही स्वतः एक्सप्रेस करायला लागाल, तो आनंद आत्ता फील करायला लागाल तर डेफिनेटली गोष्टी त्याच्यानुसार घडतील. आणि हे 2 लिटर जे आहे ते पहिल्यांदा रिकामं करा, ही मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सो या तीन गोष्टी आजच्या लेक्चरमधल्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. आणि त्याच्यानंतर चौथा एक इम्पॉर्टंट पॉईंट येतो की हे सगळं ठीक आहे, हे सगळं झालं आहे, पण आता मला एक पुढची स्टेप घ्यायची आहे, तर मी सुरुवात कुठून करू? सगळ्यात पहिल्यांदा तर ग्रॅटिट्यूड लिहा. ठीक आहे, मग आता याच्यावरती पण बरेच जण प्रश्न विचारतात की ग्रॅटिट्यूड लिहायचं आहे, ठीक आहे, पण लाईफ यार इतकी खराब चालली आहे आणि ग्रॅटिट्यूड कशाबद्दल लिहू? एक खूप सुंदर वाक्य वाचलं होतं की माझ्याकडे काहीच नाही आहे देवा आणि मी आभार कशाचे मानू? माहिती आहे, काल रात्री कितीतरी लोक झोपले आणि ते सकाळी उठलेच नाहीत, पण तुम्ही त्यांच्यापैकी आहात ज्यांनी आजची सकाळ पाहिली आहे. या गोष्टीसाठी ग्रॅटिट्यूड, या गोष्टीसाठी आभार माना, या गोष्टीसाठी थँकफुल राहा. आयुष्यात तुम्हाला मिळालेली प्रत्येक गोष्ट त्याच्यासाठी तुम्ही थँकफुल राहा. आणि एक खूप छान एक्झरसाईज आहे, ती तुम्ही ट्राय करू शकता 21 डेजसाठी. हवं तर मी त्याच्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईन छोटासा, की 21 दिवसांसाठी ही गोष्ट ट्राय करून पहा की दिवसभरामध्ये ॲटलिस्ट 10 गोष्टी अशा शोधायच्या रात्री झोपताना की ज्या पॉझिटिव्ह आहेत किंवा लाईफमध्ये घडलेल्या चांगल्या गोष्टी आहेत, आणि रात्री झोपताना त्या 10 गोष्टी लिहायला सुरुवात करा. हळूहळू हळूहळू काय होतं ना की तुम्हाला इतकी सवय होऊन जाते त्या पॉझिटिव्ह गोष्टी पाहण्याची की निगेटिव्ह गोष्टींपासून तुम्ही दूर दूर होतात. याच्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मी डेफिनेटली घेऊन येईन, कारण खूप आत्ता स्टुडंट नाही, खूप लोक असे आहेत की जे या निगेटिव्ह थॉट्सपासून स्वतःला इतकं दूर नेण्याचा प्रयत्न करतायत, पण जेवढे ते त्या निगेटिव्ह थॉट्सपासून दूर पळतात तेवढे ते निगेटिव्ह थॉट्स त्यांचा पाठलाग करतात आणि त्याच्यातून बाहेर पडणं कठीण जातं आहे. सो तुम्ही त्यांच्यापैकी एक असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ डेफिनेटली घेऊन येईन. आज ज्या काही 4 टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केले किंवा हे जे काही पॉईंट्स मी तुमच्यासोबत शेअर केले हे तुम्हाला आवडले का आणि पटले का हे मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. तुमची बकेट तुम्ही कधी साफ करणार आहात हे मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल, फायदेशीर वाटला असेल तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि त्यासोबतच असेच व्हिडिओज पाहण्यासाठी WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.